नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 1 फेब्रुवारी 2025, वार शनिवार. तर या दिवशी आलेले आहे माघ महिन्यातील गणेश जयंती. गणेश जयंतीलाच विनायक चतुर्थी किंवा तिलकुंठ चतुर्थी असे देखील म्हटले जाते आणि याच दिवशी गणपती बाप्पांनी श्री क्षेत्र काशी येथे धोंडीराम स्वरूपामध्ये जन्म घेतला होता. त्यासोबतच गणपती बाप्पांची काही ठिकाणी या दिवशी स्थापना देखील केली जाते आणि पूजा आराधना देखील केली जाते. तर या दिवशी आपण गणेश जयंती कशी साजरी करावी, या दिवशी आपण कोणती सेवा आणि कोणते उपाय करावे जेणेकरून गणपती बाप्पांचा कृपाआशीर्वाद हा आपल्याला मिळेल, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी स्नान करून गणपती बाप्पांची पंचोपचारिक पूजा आपल्याला करायची असते. माघ महिन्यामधील गणेश जयंतीला खूप महत्त्व आहे आणि आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, संकट दूर होण्यासाठी, आपल्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, आपल्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य दूर होण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. तर या दिवशी गणपती बाप्पांची षडोपचारी पूजा करावी, म्हणजेच सकाळी गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. ज्यांच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर त्यांनी अवश्य या दिवशी गणपती बाप्पांची मूर्ती आपल्या देवघरामध्ये स्थापन करा. अभिषेक करताना 11 वेळा किंवा 1 वेळा गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे किंवा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती कोरडी करून त्यांना जागेवर स्थापन करायचं आहे आणि जे अभिषेकाचं पाणी आहे तर ते आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. धूप दीप लावून गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. यासोबतच त्यांच्या आवडतीचं लाल जास्वंदीचं फूल त्यांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर सेवा काय करावी तर बघा, ज्या गोष्टी गणपती बाप्पांना आवडतात तर त्या त्यांना अर्पण करायच्या आहे आणि सेवा देखील गणपती बाप्पांच्या ज्या सेवा तुम्हाला या दिवशी करायला जमतील तर त्या सेवा तुम्ही करू शकता. तर दुर्वा या गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, तर त्यामुळे दुर्वांची आपल्याला 21 दुर्वांच्या 21 जुड्या बनवायच्या आहे. तर प्रत्येक दुर्वाला हळद कुंकू अर्पण करायचं आहे, म्हणजेच आपण 21 दुर्वांच्या 21 जुडी बनवणार आहोत. तर प्रत्येक जुडीला जो देठाचा भाग आहे तर त्या ठिकाणी हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि प्रत्येक एक एक करून, म्हणजे प्रथम एक दुर्वाची जुडी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि घेतल्यानंतर जो शेंडीचा भाग येतो तर तो गणपती बाप्पांकडे करून मागचा भाग हा आपल्याकडे करून गणपती अथर्व शीर्षाचे आपल्याला एक वेळा पठण करायचं आहे आणि त्यानंतर जो मुळाचा भाग असतो तर तो गणपती बाप्पांकडे करून चरणाजवळ गणपती बाप्पांच्या चरणावर आपल्याला ती दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे आणि त्यानंतर परत दुसरी आपल्याला दुर्वांची जुडी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे सेम त्याच पद्धतीने आणि परत गणपती अथर्व शीर्षाचे पठण करून गणपती बाप्पांच्या चरणावर ती पण जुडी आपल्याला अर्पण करायची आहे. तर अशी एक एक करून आपल्याला 21 जुड्या आपल्या हातामध्ये घेऊन गणपती अथर्व शीर्षाचे पठण करून ते आपल्याला एक एक करून गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे आहे आणि गणपती अथर्व शीर्षाचे देखील पठण करायचं आहे. आणि 21 जुड्या ज्या गणपती बाप्पांना अर्पण केल्या जातील तर त्या बघा, गणपती बाप्पांच्या सेवेमध्ये गणपती अथर्व शीर्ष ही सेवा अतिशय महत्त्वाची आणि उच्च कोटीची सेवा मानली जाते आणि आपल्याला गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला ती सेवा करायची आहे आणि शेवटच्या वेळी फलश्रुती देखील आपल्याला म्हणायची आहे. म्हणजेच 21व्या वेळी आपण जेव्हा गणपती अथर्व शीर्षाचे पठण करू तर गणपती अथर्व शीर्षाचे पठण झाल्यानंतर आपल्याला फलश्रुती देखील म्हणायची आहे. आणि ज्यांना ही सेवा करायला जमणार नाही तर त्यांनी 21 वेळा गणपती स्तोत्राचे पठण करू शकता. तर ही सेवा दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही करू शकता. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. तर घरामध्ये कोणतीही बाधा येऊ नये, मुलांच्या अभ्यासामध्ये आणि सर्वच क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. त्यानंतर सेवा झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी संध्याकाळी ही दुर्वांची ज्या जुड्या आहेत तर त्या उचलून घ्यायच्या आहे आणि जवळच असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे आपल्याला या जुड्या अर्पण करायच्या आहे. त्यानंतर या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांकडून, मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडून गणपती अथर्व शीर्ष हे पठण करून घ्यायचे आहे आणि लहान मुलं असतील तर तुम्ही स्वतः पठण करू शकता आणि पठण करत असताना मुलांना सोबत घेऊन बसायचं आहे. त्यानंतर मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी देखील, सुयोग्य जोडीदार मिळण्यासाठी देखील आपल्याला एक सेवा या दिवशी करायची आहे. तर यासाठी आपल्याला थोड्याशा अक्षता पिवळ्या करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला 21 गणपती बाप्पांच्या डोक्यावर या अक्षता अर्पण करायच्या आहे. म्हणजेच तुमच्या जवळपास असणाऱ्या गणपती मंदिरामध्ये जाऊन आणि यासोबतच तुमच्या नातेवाईकांकडे घरामध्ये, देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्या ठिकाणी देखील जाऊन आपल्याला थोड्याशा अक्षता या गणपती बाप्पांच्या डोक्यावर टाकायच्या आहेत आणि प्रार्थना देखील करायची आहे. आणि सुरुवात ही आपल्या घरातील गणपती बाप्पांपासून आपल्याला करायची आहे. तर गणपती बाप्पांच्या डोक्यावर आपल्याला या पिवळ्या केलेल्या थोड्याशा अक्षता अर्पण करायच्या आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की हे गणपती बाप्पा, तुमच्या डोक्यावर ज्याप्रमाणे अक्षता पडल्या त्याचप्रमाणे माझ्याही डोक्यावर अक्षता पडू द्या, अशी प्रार्थना करायची आहे. तर असं आपल्याला 21 किंवा 11 गणपती बाप्पांच्या डोक्यावर या अक्षता अर्पण करायच्या आहे. तर अतिशय प्रभावी आणि सुंदर अशी ही सेवा आहे. तर अवश्य तुम्ही 1 फेब्रुवारीला ही सेवा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.